महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी आणि शिवसेनेत वादंग, ठाकरेंचे शिवसैनिक राजीनाम्याच्या पावित्र्यात. महाविकास आघाडीच्या जागावाटप भोसरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला गेल्यास जमा आहे. याची कुणकुण लागल्याने ठाकरे गटातील शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. भोसरीतील शिवसैनिकांनी गुप्त बैठक घेत तुतारीचा प्रचार न करण्याचा ठराव केला आहे. विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपापूर्वी महाविकास आघाडीतील वाद समोर येत आहे. श्रीगोंद्यात परस्पर उमेदवार जाहीर केल्याबद्दल Sanjay Raut यांना शरद पवार यांनी फटकारले होते. त्याला Sanjay Raut यांनीही प्रत्युत्तर दिले. त्यानंतर आता पुण्यातील भोसरी विधानसभेचा वाद समोर आला आहे. भोसरीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीविरोधात स्थानिक शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. भोसरीत तुतारीचा प्रचार करणार नाही असा निर्णय ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी घेतला आहे. त्यासाठी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघ शिवसेनेला मिळाला पाहिजे अशी मागणी शिवसैनिकांनी केली आहे. हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गट म्हणजे मशालीला सुटला नाही तर आम्ही तुतारीचा प्रचार करणार नाही असा एकमुखी ठराव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी घेतला आहे. गरज पडल्यास त्यासाठी पदांचे राजीनामे सुद्धा देऊ असा इशाराही देण्यात आल्याची माहिती विश्वासू सूत्रांनी दिली आहे.